गौण खनिज उपसा बंद करा, न्याहळोद ग्रामस्थांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. न्याहळोद तालुका जिल्हा धुळे येथील ग्रामस्थ यांच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की न्याहळोद गावातल्या पांझरा नदी पात्रात सातत्याने मोठ्या प्रमाणात रात्री अपरात्री अवैध रेती उपसा होत आहे. याबाबत या ठिकाणी जातीने लक्ष घालून रेती उपसा बंद करावा अशी मागणी या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आली. तर ग्रामस्थ किंवा अधिकारी रेती उपसा करणाऱ्यांना मज्जाव करण्यात गेले असता ते अंगावर धावून येतात, जीवे ठार मारण्याची धमकी देतात. त्याचबरोबर आम्ही वरून ते खालपर्यंत हप्ते देतो असे देखील वाढू चोरटे सांगत असतात. तुमच्याकडून काही होऊ शकत नाही असे देखील धमकावत असतात. तर ग्रामस्थांनी काही वाहने अधिकाऱ्यांच्या मदतीने जमा देखील केली, परंतु जमा केलेली वाहने प्रांत ऑफिस किंवा तहसील ऑफिसमधून पळवून नेण्याचा प्रकार देखील घडत असून आमचे वाहने आम्हाला कुठलीही कारवाई न करता आम्हाला सोडून दिले असे देखील सांगत असतात. तर ग्रामस्थांमध्ये याबाबत संभ्रम निर्माण झाला असून आपण जमा केलेली वाहने अधिकारी सोडून देतात, मग कशासाठी आपण जीव धोक्यात घालून हे काम करायचे असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. तर सदर नदी पात्रामध्ये पोलीस बंदोबस्त करण्यात यावा व यासाठी ग्रामपंचायत खर्च उचलण्यास तयार आहे असे देखील या निवेदनात म्हटले आहे. परंतु हा रेती उपसा बंद झाला पाहिजे. नदीपात्रातील दहा गावांच्या पाणी पुरवठ्याचे विहिरी आहेत, तर रेती उपसा बंद झाला नाही तर दहा गावांना पाण्याची भीषण टंचाई भासेल व पाणी टंचाईला सामोरे जावे लागेल असे या निवेदनात म्हटले आहे. तर ग्रामस्थांनी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त करून पथक याची कायमस्वरूपी गस्त देण्यात यावी, मिळावी अशी मागणी या ठिकाणी केली आहे. तर याबाबत सोनगीर पोलीस स्टेशनला वेळोवेळी अर्ज देखील देण्यात आले, परंतु लक्ष देण्यात आले नसल्याने आज जिल्हाधिकाऱ्यांना सदर याबाबत निवेदन देत आहोत असे या निवेदनात म्हटले आहे. त्यामुळे लवकरात लवकर सदर हा अवैध रेती उपसा थांबवावा अशी मागणी न्याहळोद ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी ग्रामपंचायत न्याहळोद सरपंच प्रतिनिधी प्रकाश वाघ, उमेश चौधरी, कलीमुद्दीन शेख, विजय जाधव, प्रसाद पुराणिक, प्रकाश वाघ, अमोल शेटे, विकास रायते, संजय भील, प्रशांत शेटे, मच्छिंद्र सोनवणे, देवराम रायते आदी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
रहिवासी असून माझं नाव चिरे चंद्रशेखर आहे. आमच्या गावात पांझरा नदीचं जे नदीमध्ये जी रेतीची तस्करी चालू आहे, सुमारे रात्री दहा वाजेनंतर ट्रॅक्टर चालू होतात आणि रेती भरून बाहेर विक्रीसाठी जाते धुळ्यामध्ये, तरी त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे निवेदन द्यायला आलो होतो.
प्रकाश कोर्ते वाघ, न्याहळोद गाव सरपंच प्रतिनिधी म्हणून मी काम बघतो. न्याहळोद गावाच्या नदीपात्रामधनं अवैध रेती उपसा उपसा हा मोठ्या प्रमाणात चालू आहे. आम्ही बऱ्याचदा तहसीलदारांकडे किंवा प्रांताकडे बऱ्याचदा आम्ही कंप्लेंट केली, त्यांनी पण टीम पाठवली, परंतु ते लोक एवढे मजूर झाले आहेत की ते त्या लोकांवर डायरेक्ट जीव घेणं हल्ला करतात आणि म्हणून अधिकार म्हणजे शासनाला माणसं भेटून जातील परंतु कुटुंबाला माणूस मिळणार नाही या संकल्पनेतून अधिकारी लोकंसुद्धा त्यांना घाबरायला लागले आहेत. म्हणून त्यामुळे आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन की आम्हाला त्या ठिकाणी पूर्ण पोलीस बंदोबस्तासह तुम्ही त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून हा रेती उपसा बंद व्हायला पाहिजे यासाठी आम्ही विनंती करायला आलो होतो. कारण एकदा असंच आम्ही नदीपात्रामध्ये रेती बंद करायला गेले असता आमच्यावर डायरेक्ट चाकूचे चाकूने हल्ले झाले, तरी त्या लोकांकडे आम्ही पोलीस स्टेशनला जेव्हा कंप्लेंट केली तर पोलीस स्टेशनसुद्धा कंप्लेंट घ्यायला त्यांच्या विरोधात तयार होत नाही, कारण ते सांगतात आमचे वरून तर खालीपर्यंत पोलिसांना पूर्ण हप्ते जातात म्हणून पोलीस आमचं काही करू शकत नाही. या अनुषंगाने त्यांची मजुरी दिवसेंदिवस वाढत चालली. आज पाण्याचा प्रश्न एवढा बिकट आहे, काही भागात पाणी पडत नाही, दहा गावांच्या पाणी पुरवठ्याच्या विहिरी न्याहळोदमध्ये आहेत, परंतु ते लोकंसुद्धा त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. आज नदीपात्रामध्ये जर रेती राहिली नसती तर दहा गावांच्या पाणी पुरवठ्याच्या विहिरी या न्याहळोदमध्ये राहिल्या नसत्या, परंतु आज या दहा गावांच्या पाणी पुरवठ्याच्या विहिरी आज जर रेती उपसली गेली तर उद्याला या भविष्यामध्ये यांचा पाण्याचा प्रश्न हा बिकट होणार आहे. कुठलेही पुढारी किंवा कुठलेही शासन यांना कुठूनही रेल्वेने पाणी आणून पाजणार नाही, कारण ज्या ठिकाणी रेल्वे पटरी होती म्हणून तिथं पाणी पाजता आलं, परंतु इथं कुठं रेल्वे किंवा विमान येणार नाही, यांना पाणी पाजणार नाही. दहा लोकांच्या उदरनिर्वाहासाठी चाळीस हजार लोकांचा हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. म्हणून जिल्हाधिकारी साहेबांना एवढीच विनंती होती आमची की तुम्ही काही करा, जातीने लक्ष घाला आणि यांची मुजुरी बंद करा. आम्हाला काही करून पोलीस बंदोबस्त हा ही रीती न्याहळोदला थांबायला पाहिजे, ही जी आम्ही विनंती करायला ग्रामपंचायत सदस्य सुमित माळी तसेच एक्समॅन म्हणून चंद्रशेखर जिरे, नारायण पाटील, दीपक वाघ आणि गिरीश महाजन आम्ही सगळे आठ दहा लोक या ठिकाणी आलो आणि साहेबांना विनंती केली की आमचा हा एवढा ज्वलंत प्रश्न हा मिटायला पाहिजे, एवढी विनंती.